तू का उद्याला होतो का?
आम्ही त्याची पोहोच घेण्यासाठी आलो होतो, आत नेलेली आहे.
अरे आदित्य, उद्याला होतो का?
बर, मग
तर नक्की काय प्रकार झाला पण तिथल्या अधिकाऱ्यांना ब्रीफ करावं, कारण काय झालं,
नाही, ते सांगतोय आता आपला तुम्हाला जसं कळाली बातमी तशी मला सुद्धा, कारण ही जी पूर्ण जी प्रक्रिया होती आपल्या प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी सक्षम अधिकारी असतात आणि त्याच्यामध्ये जेव्हा थोडंसं काहीतरी गोंधळ झाला ठिकाणी, म्हणजे बऱ्याच म्हणजे काही कार्यकर्त्यांनी हे वर केला, नंतर आम्ही साईडला व्हिजिट गेलो, त्या ठिकाणी मला पण जाता आलं नाही, त्यामुळे मला सुद्धा पाहता आलं नाही त्यामध्ये काय आहे. त्याच्या संबंधी लेखी स्वरूपात तक्रारी आम्हाला दिली म्हणतात ते. तर आम्ही आता आज त्यांची स्क्रुटिनी होईल आणि साधारणतः ते स्क्रुटिनी होऊन जे पूर्ण आज काय घटना घडल्या त्याचा एक लेखी अहवाल आम्ही मागू त्यांना की काय काय जे आहे ते, कारण मला आजच्या घडीला मला पण माहीत नाही ते.
नाही साहेब, तुम्ही स- महापालिका निवडणुकीसाठी सुप्रीम आहात, तर अर्ज फक्त एबी फॉर्म दाखल झाले का नाही एवढंच फक्त आम्हाला सांगा.
अरे अरे बाबा ऐकून घ्या, मी सुप्रीम विप्रीम कोण नसतं, निवडणूक निर्णय अधिकारी हा अंतिम अधिकारी आहे याच्यामध्ये. जो जिल्हा महानगरपालिका आयुक्त आहे हा फक्त कंडक्ट करण्यासाठी आहे, परंतु कुठलाही अर्ज आहे वेळेत आला नाही आला नाही किंवा त्याच्यात कुठली त्रुटी आहे हे ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे असतो. आणि त्याच्यासाठी मला त्यांच्याशी संपर्क पण होऊ शकला नाही, कारण मला सुद्धा तुम्ही बघितलं की मला पण आज जाता आलं नाही, कारण तिथं बरेचसे म्हणजे गोंधळ वगैरे सुरू होता, त्यामुळे परिस्थिती वाढून मग आम्ही इकडे येऊन बसलो आहे.
सर, कायदा काय सांगतो, किती वाजेपर्यंत तो एबी फॉर्म आला पाहिजे?
ते जे कसं असतं की आपल्या कायद्यात असं म्हणलं आहे की म्हणजे जेवढे समजा तीन वाजता जेव्हा होत असतं तर जेवढे उमेदवार तिथं आलेले आहेत तर ते उमेदवार आत घ्यायचं असतं आणि त्याच्या डॉक्युमेंट्स सकट मग त्यांना ते प्रोसेसिंग पुढं करायचं असतं. आता त्यात आतमध्ये किती लोक होते, कोणाकडे काय डॉक्युमेंट होते याबद्दल आम्हाला पण काही माहीत नाही आहे, किंवा बाहेर कोणाकडे काय होते
नाही समजा सर, मी नाही मी काल अर्ज भरलेला असेल आणि माझा एबी फॉर्म कधी आला पाहिजे? माझा एबी
नाही ते सांगितले मी एबी फॉर्म म्हणजे अर्ज किंवा कदाचित अर्ज आधी दाखल केला जातो, बी फॉर्म अगदी जो तीन वाजेपर्यंत जो असतो तो वेळ आहे त्या वेळेपर्यंत आत असणं अपेक्षित आहे. आता वस्तुस्थिती काय आहे मला जेव्हा ते आर ओ आम्हाला लेखी स्वरूपात कळू आम्हाला, कारण लेखी तक्रार आलेली आहे, तर आम्ही त्यांच्याकडून खुलासा मागू आणि कदाचित आज ती पूर्ण छाननी आजच होईल. तुम्हाला जर वाटत असेल फक्त त्यांना वेळ लागला, आता जवळजवळ पन्नास प्रत्येकाकडे जवळजवळ सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान अर्ज आलेले आहे, तर मला वाटतं आपण स्वतः पण उपस्थित राहावं आणि म्हणजे तुम्हाला
किती आरओच्या कार्यालयात हा गोंधळ झाला?
आता नाही आता आता सध्या आमच्या आता माहितीतला तो जे एक एक आरोप त्याच्या संबंधित आलेला आहे, परंतु बाकी माझं तेच म्हणणं आहे तुम्हाला मीडियाला किंवा सर्व राजकीय पक्षांना की तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही थांबू शकता आज, कारण आजची जी पूर्ण स्क्रुटिनी आजच करतात ते तुम्हाला नंतर दिवसाच्या शेवटी ते जेवढे अर्ज आलेले असतात ते सुद्धा डिस्प्ले करतील आज.
तर उमेदवार जर रांगेत उभा असेल तीन वाजल्याच्या आतमध्ये तर त्याला आत घेणं बंधनकारक आहे का? कारण अनेकांचं असं म्हणणं आहे की आम्ही तीन वाजेपर्यंत रांगेत होतो, मात्र आरोंनी दरवाजा लावून घेतला आणि बाहेर रांगेत जे लोक होते त्यांना आतमध्ये घेण्यात आलेलं नाहीये.
आता ह्याच्याबाबत तेच म्हणतो का, जे काय तेच म्हणतो जे काय तक्रार येईल का नाही आता ती शेवटी आपल्याकडे त्याचं आतमध्ये आणि बाहेर दोन्हीकडे आपण शूटिंग ठेवलेलं आहे, म्हणजे जरी काय आलं असेल तर ते आम्ही वेटिंग तपासून आणि ते आम्हाला लेखी खुलासा देतील. समजा त्या तपासात जर काही योग्य नसेल तर आम्ही पण स्वतः व्हेरीफाय करू त्याच्यामध्ये काय कधी आला काय नाही आला. फक्त तेच म्हणतो की अजून आरोंची छाननी प्रक्रियाच म्हणजे ती जी काय रिसिव्हिंग प्रक्रिया आणि रिसिव्ह झाल्यानंतर ते पोस्ट देतात, मला वाटतं तीच प्रक्रिया अजून संपलेली नाही, म्हणजे बाकी सर्वच आरोंची आहे. तर जशी संपेल तशी त्यांना मी आज जे दिले का ते पत्र पण देऊ आणि जेव्हा जसं होईल तेव्हा आम्हाला ते अहवाल पण देतील.
तक्रारदार कोण आहेत, कोणी अर्ज केलेला आहे आपल्याकडे या संदर्भात?
आता मला आठवत नाही ते जे जे व्यक्ती आले होते माझ्या ऑफिसमध्ये त्यांना आम्ही पोच देण्यासाठी सांगितले. मी आज आम्ही जस्ट फॉरवर्ड करू आरोपमध्ये. ठीक आहे. फक्त तेच म्हणतो की शेवटी हा पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये जो अधिकार असतो आरोच असतो, म्हणजे ॲक्सेप्ट करणे, कंडक्ट करणे, आचारसंहिता फॉलो करणे, पूर्ण प्रक्रियेसाठी जे आहे तो निवडणुकीचा रिटर्निंग ऑफिसर किंवा निवडणूक निर्णय अधिकारी आहे.
Yes, thank you
तर ठीक जे काय असेल आप जे आपली काही तक्रार आले मी त्याच्यापर्यंत कळवतो, त्यांचं जे काय म्हणणं वस्तू ते अहवाल कळवल. आणि तुम्हाला कोणाला ज्यांना कोणाला शंका असेल ते अजून पण थांबवू शकतात. त्याची जी पूर्ण प्रक्रिया छाननीची प्रक्रिया सुरू आहे आणि झाल्यानंतर ते दिवसाच्या शेवटी आपल्याला जे काही किती अर्ज आले काय आले ते सुद्धा तुम्हाला माहिती देतील.
सर, शेवटचा प्रश्न, जर ए बी फॉर्म निवडणूक निर्णय अधिकाऱ्याऐवजी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुमच्याकडे जर आणून दिला असेल, गठ्ठा आणून दिला तर तो व्हॅलिड राहील ना?
नाही, माझ्याकडे नाही आलेलं ना, माझ्याकडे कुठलं आलं नाही. माझ्याकडे जोडपत्र आलेलं आहे सगळ्यांचं, सर्वच पक्षांचं जोडपत्र आलंय.
हां हां म्हणजे आता तुमच्याकडे
जोडपत्रामध्ये काय असतं की जो समय एखादा राज्याचा अध्यक्ष असतो किंवा पक्षाचा अध्यक्ष असतो तो कुठल्या व्यक्तीला प्राधिकृत करतोय, इथल्या प्रत्येक उमेदवाराला आपण ज्याला तिकीट म्हणतो किंवा ज्याला ते जोडपत्र दोन प्राधिकृत आहे ते सगळ्यांच्या बाबतीत आमच्याकडे आलेले आहे. सर्व मेजर पक्षांच्या जेवढ्या होत्या का नाही, माझ्याकडे जोडपत्र दोन जे असतं ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे येतं. ठीक आहे ना. ते आणि आपल्या पूर्ण जो आपला जो म्हणजे स्टेट इलेक्शन म्हणजे गाईडलाईन आहेत ना त्या सुद्धा क्लिअर आहे. जोडपत्र दोन आपल्याला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सबमिट करायचं असतं. आता निवडणूक निर्णय अधिकारी काय काय आले हे मला जसं तुम्ही तुमची जशी अवस्था तशी माझी अवस्था आहे, कारण तिथे काय कारण मला सुद्धा जाता आलं नाही, तिथे गोंधळ असल्यामुळं मी पण गेलो नाही. आता फक्त लेखी स्वरूपात आम्ही त्यांच्याकडनं अहवाल मागवतो, स्क्रुटिनी, कारण त्यांना बराच वेळ लागेल. प्रत्येक आरोपकडे जवळजवळ शंभर अर्ज दाखल झालेले आहेत आणि ते त्यांना प्रोसेस, कारण उद्याच सकाळी लवकर स्क्रुटिनी आहे आपल्याकडं.
सर, गोंधळाची प्राथमिक माहिती मिळाली का? काय नेमका कशासाठी गोंधळ झाला वगैरे?
नाही ते तुम्ही सांगितलं ते म्हणले ना, पण ते ते काय ऑब्जेक्शन होतं, कोण आत होतं ना, ते वस्तुस्थितीचा जो अहवाल देतील त्यानंतरच आपल्याला कळेल.
सर
आणि Copy
Thank you.
छाननी सर छाननी आणि अ, परवाची जे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया ती सांगा.
हां, आता उद्या मला वाटतं सकाळ अकरा वाजता छाननीची प्रक्रिया सुरू होईल आणि ती त्याला अपर लिमिट नसतं, त्यात बऱ्याच वेळा कोण ऑब्जेक्शन घेतं, कधी आपल्याला ब्रेक पण घ्यायला लागतो. फक्त त्या दिवशी किंवा मॅक्सिमम एका दिवस पुढं, पण नाईन्टी नाईन पर्सेंट त्या दिवशी होतं. आणि त्याच्यामध्ये मग फक्त ते सखोल अशी चौकशी नसते, ते संक्षिप्त चौकशी असते. आणि ते त्या ठिकाणी त्यांना कोणाला लिगल इश्यू असतात, कोणाला ते डॉक्युमेंट जोडले म्हणून ऑब्जेक्शन घेऊ शकतात, तर त्या ठिकाणी ते तपासतील आणि उद्या सकाळी निर्णय देतील. त्याचबरोबर आपल्याकडं ऑब्झर्वर म्हणून श्रीमती नयना गुंडे मॅडम यांची सुद्धा नेमणूक झालेली आहे. तर ते आपले जे आता सात आहेत त्यापैकी काही याला उपस्थित पण राहणार आहेत. तर आज उद्या सकाळी लवकर त्या ठिकाणी उपस्थित होतील. काही तुम्हाला कोणाला ऑब्जेक्शन असेल राजकीय पक्षांना ते त्यांच्याकडे सुद्धा जे काही त्यांचं समजा तक्रार असेल तर त्यांच्याकडे सुद्धा मांडू शकतात. धन्यवाद.
ओके.
Thank you.